नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव Aradhya prashant patil. मी आज तुम्हाला महात्मा बसवेश्वर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. महात्मा बसवेश्वर हे वीरशैव धर्माचे पुनर्जीवन करणारी महान विभूती होती. कर्नाटक ही त्यांची कर्मभूमी होती. त्यांनी धर्म, समाज, तत्त्वज्ञान, वाङ्मय, राजकारण इत्यादी क्षेत्रात केलेले कार्य क्रांतिकारी स्वरूपाचे आहे. बसवेश्वर हे मध्ययुगातील भारताच्या धार्मिक, सांस्कृतिक, साहित्यिक, शैक्षणिक व राजकीय व सामाजिक जीवनातील ज्येष्ठ समाज परिवर्तनवादी युगपुरुष होते. पहिले समाजसुधारकांच्या यादीमध्ये त्यांचे पहिले स्थान आहे. म्हणूनच त्यांना आद्य भारतातील समाज सुधारक, क्रांतियोगी, युगपुरुष मानले जाते. शालिवाहन शके 10व्या शतकात कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील इंगळेश्वर तालुक्यातील बागेवाडी या गावात 1105 साली त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मादिराज व आईचे नाव मादालंबिका, भावाचे नाव देवराज आणि बहिणीचे नाव नागम्मा. अहो वयाच्या आठव्या वर्षी जेव्हा बसवेश्वरांचा उपनयन संस्कार होत होता तेव्हा त्यांनी हट्ट धरला, माझ्यापेक्षा मोठ्या असलेला नागाईचा उपनयन संस्कार आधी झाला पाहिजे. म्हणून समाजातील असलेल्या पंडितांनी स्त्री शूद्र असल्या कारणाने त्यांचा उपनयन संस्कार करण्याचा अधिकार नाही असे उत्तर देताच बसवा म्हणाले, स्त्री शूद्र असेल तर मी स्त्रीच्या पोटी जन्म घेणारा कसा काय उच्च असेल? असे म्हणून स्त्री पुरुष भेद करणारा हा उपनयन संस्कार नाकारला. या क्रांतिकारी विचारांचा आई वडिलांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी गृहत्याग केला. घर सोडून ते कुडल संगम येथे निघून गेले. कुडल संगम येथे मोठे अध्ययन केंद्र होते. तेथे बसवेश्वरांनी 12 वर्ष अध्ययन केले. तेथेच राहून वेगवेगळ्या भाषा, धर्म, तत्त्वज्ञान इत्यादींचा अभ्यास केला. त्यांनी विवाह त्यांच्या मामाच्या मुलीशी झाला. तेव्हा ते सोलापुरातील मंगळवेढा येथे आले होते. तेथे ते 31 वर्ष राहिले. बसवेश्वरांनी बिज्जल राजाकडे कारकुनीच्या नोकरीपासून सुरुवात केली. त्यांची निवड झाली. त्यावेळी मंगळवेढा राजधानी होती. बसवेश्वर हे वेदशास्त्रात, धनुर्विद्येत व इतर कलांमध्ये पारंगत असल्याने आणि हुशार व चाणाक्ष असल्याने राज्याचे प्रधान झाले. त्यांनी अनेक शिवमंदिरे बांधली. पुढे बसवेश्वरांनी मंगळवेढ्यातून लिंगायत धर्माची स्थापना केली. ते धर्मप्रचारासाठी बसवकल्याण इत्यादी कर्नाटकातील प्रदेशात आलेत. लिंगायतातील लोक बसवेश्वरांना नंदीचा अवतार मानत असत. बसवेश्वरांनी शिव हा एकमेव ईश्वर असल्याची घोषणा करून शिवा उपासनेची शिवापना उपासनेचा पुरस्कार केला. ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्र त्यांना अत्यंत प्रिय होता. त्यांनी दया, अहिंसा, सत्य, सदाचार, नीती, शील प्रचार केला. एकाच देवाची भक्ती करा, भूतदया बाळगा, प्रेमाने वागा, परोपकार करा अशी त्यांची शिकवण होती. बसवेश्वरांनी कल्याण येथे निर्माण केलेले अनुभव मंडप ही संस्था जागतिक धर्म इतिहासातील अनन्यसाधारण संस्था होय. वेगवेगळ्या जातीतील व्यवस्थेतील भक्त म्हणजे शिवशरण तेथे एकत्र जमत आणि विविध विषयावर चर्चा करीत असत. अनुभव मंडपातील चर्चेच्या माध्यमातून लोकांना जागृती केली. परिसंवादाच्या स्वरूपातून जी चर्चा होत असे या कन्नड साहित्यामध्ये वचन साहित्याच्या रूपामध्ये प्रसिद्ध झाली. वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांमध्ये बंधुभाव आणि विचार स्वातंत्र्याची ती प्रेरणा निर्माण केली. त्यांना समाजात वर्णजाती मूलक उच्चनीचता व विषमता याची प्रखर जाणीव झाली होती. त्यामुळे त्यांनी सर्व भावना भाव भानवा भनवांना समान मानले. त्यांनी आंतरजातीय रोटी व्यवसाय व बाटी व्यवहार करण्यास प्रोत्साहन दिले. त्यांनी त्यांच्या अनुयायामध्ये मधुवय्या नावाचा ब्राह्मण व हराळ्या नावाचा चांभार याचा अंतर्भाव होता. मधुवय्याच्या मुलीचे हराळवय्याच्या मुलाशी लग्न लावून दिले. त्यांनी बालविवाह विरोध केला. तसेच विधवांचा पुनर्विवाहाला मान्यता दिली. सर्व मानव समान आहेत, त्यांना अर्थ स्त्री स्त्री पुरुष हेही समान आहेत असा होतो. त्यांनी स्त्रियांना पुरुषांप्रमाणे स्त्रियांनाही लिंग दक्षिणेचा अधिकार दिला. अनुभव मंडपात स्त्रियांनाही पुरुषांबरोबरच भाग घेता येतो. त्यांनी शारीरिक श्रम वा व्यायाम हाच स्वर्ग कैलास आहे अशी घोषणा करणारे कायकेव व कैलास हा बसवेश्वरांनी मांडलेला सिद्धांत आहे. कोणत्याही प्रकारचे श्रम हे कधीच वाया जात नाहीत. त्यांनी श्रमप्रतिष्ठा वाढवली. बसवेश्वरांच्या निधनाबद्दल अनेक काया आहेत. काही मतानुसार बसवेश्वरांना बिज्जल राजाने विष देऊन मारले, तर काही मते त्यांच्या निधन.